हे माझ्या मामाचं गाव आहे, तर हुडकोमध्ये पण मी खूप वेळा आलेलो इकडे, पण कधी मला या म्हणजे याच्याबद्दल कधी माहीत नव्हतं. तर आज मॅडममुळे मी इकडे आज आलो. आज मला इकडं सगळं बघायला भेटलं आणि खूप छान वाटलं इकडे येऊन. वाचनालय पण खूप सुंदर आहे तुमचं आणि इथले स्टाफ वगैरे असेल त्या मावशी वगैरे सगळ्या त्यांनी खूप चांगलं म्हणजे हे केलं, आम्हाला प्रोत्साहन दिलं आणि खूप चांगली सर्व्हिस म्हणजे त्या अर्थाने चांगलं.
खूप कोऑपरेटिव्ह आहे.
माझे नाव दारे शुभम बापू, राहणार खामगाव. इथून आनंद वाटला. सगळं व्यवस्थित होतं. पुस्तकं, विविध प्रकारचे पुस्तकं होते. तुम्ही प्रतिसाद दिला. धन्यवाद.
मी राहणार खेडले चुंगी. मी FYBला शिकतो. इथं येऊन आनंद वाटला वाचनालयात पाहून. विविध प्रकारचे पुस्तक होते. त्याच्यामध्ये मी अधिकारी झालो तर हे पुस्तक होतं, ते खूप मस्त वाटलं. आणि परत शिवाजी महाराजांचं पुस्तक होते, बाबासाहेब आंबेडकरांचे होते पुस्तक, अण्णाभाऊ साठे यांचं पण पुस्तक होतं. विविध प्रकारचे पुस्तक पाहिले मी, मस्त वाटले. MPSC UPSCचे पण पुस्तकं होते, ते पण पाहिले, ते पण आनंद वाटला. आणि आमचं म्हणजे स्वागत पण चांगलं झालं बा असं.